जर तुम्हीही तारकर्ली बीचजवळ फक्त पाच मिनिटात चालत जाता येईल असा स्वच्छ, सुंदर व बजेटमध्ये मस्त स्टे शोधत आहात का? तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी मोहिनी आणि आज आम्ही पोहोचलोय तारकर्ली बीच जवळच्या एका खूपच छान रिसॉर्टमध्ये, जिथून बीच फक्त पाच ते दहा मिनिटांच्या चालण्याच्या अंतरावर आहे. लोकेशन अगदी परफेक्ट आहे, ना जास्त आत ना जास्त गोंगाट, अतिशय शांत, अगदी रोडवर असल्यामुळे मॅपने इकडे तिकडे शोधत फिरण्याची गरजच नाही. इथे ए सी, नॉन ए सी असे दोन्हीही ऑप्शन्स अवेलेबल आहे. चला, आता तुम्हाला रूमच दाखवते. रूममध्ये आरामदायक बेड, बसायला खुर्च्या, छोटासा टेबल, टी व्ही युनिट, त्यासोबत ड्रेसिंग टेबल आणि नीट नेटकी मांडणी हे सर्व काही होतं. बाथरूमसुद्धा खूप स्वच्छ आणि मेंटेन आहे. खरं सांगायचं तर एका स्टेसाठी हे सर्व सफिशियंट आहे. आम्ही दोन रूम बुक केल्या होत्या, एक आईबाबांसाठी आणि एक आमच्यासाठी. त्यासोबत आम्ही एक एक्स्ट्रा मॅट्रेस देखील घेतली होती. रूम सर्व्हिससुद्धा इथे अवेलेबल आहे. गरमागरम जेवण आपण रूममध्येच ऑर्डर करू शकतो. एवढं सगळं असून देखीलही ही रूम आहे अगदी budget friendly. Per night two thousand rupees इतके चार्जेस आम्हाला ह्या रूमसाठी द्यावे लागलेले आहेत. फॅमिली, कपल्स आणि फ्रेंडसाठी हा परफेक्ट स्टे आहे. जर तुम्हीही तारकर्ली ट्रिप प्लॅन करत असाल तर ह्या अफोर्डेबल स्टेमध्ये नक्की या. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.